SHABNAM NEWS आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. शंभरावे अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले आहे. चिंचवडगाव येथील श्री मोरया गोसावी क्रीडा संकुलावर सहा व सात जानेवारी दरम्यान या नाट्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून येथील मुख्य सभामंडपाची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. आज नाट्य संमेलनाचे आयोजक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष Bhausahebbhoir, doctor D Y Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे कार्याध्यक्ष राजेश कुमार साखला व उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, उद्योजक राजेंद्र जैन, उपायुक्त क्रीडा विभाग पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे मिनीनाथ दंडवते, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुसहाय्यक विकास पाटील, नाट्य संमेलनाचे मुख्य नेपथ्यकर श्याम भुतकर, सुदाम परब, संतोष पाटील आदी पदाधिकाऱ्यांनी मुख्य सभामंडपाची पाहणी करून तयारीचा आढावा घेतला.
माध्यमातून त्यांची वाटचाल सुरू झाल्यानं त्यांना बारकावे या ठिकाणचे बऱ्यापैकी माहीत असल्याकारणानं स्वतः त्यांनी आज भेट देऊन पाहणी केली आणि काही छोट्या मोठ्या गोष्टी एवढ्या मोठ्या सोहळ्यामध्ये राहत असतात, पण इथं सगळेच कृष्णकुमारजी गोयल असतील, आमचे राजाभाऊ साखला असतील, ही सर्व मंडळी असे अनेक कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून झालेले यापूर्वी झालेले असल्याकारणानं छोटी देखील चूक आम्ही न होऊन देण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि निश्चितपणे आपल्या कॅमेऱ्याने देखील टिपलं असेल की किंवा एखादी उणीव राहू शकते, त्या कॅमेऱ्यात ते दिसू शकते, ती देखील आम्हाला आपण आपल्या रूपानं सांगावं. म्हणून मी आता या तयारी कशी वाटली तयारी म्हणजे आमचे वरिष्ठ म्हणून पाहण्यासाठी आलेले आहेत, त्यांना त्यांना विचारा त्यांना कशी तयारी वाटली.
Yes sir. नमस्कार. शंभरावं नाट्यसंमेलन आहे. जशी त्याची उत्सुकता तुम्हा लोकांना आहे तशी आम्हालाही अपार आहे आणि त्या उत्सुकतेपोटी आम्ही आज हे पाहायला आलो की कशी तयारी चाललेली आहे. कारण मी एकोणनव्वद साहित्य संमेलन घेतल्यामुळं किती प्र कष्ट घ्यावे लागतात याचा मला अनुभव असल्यामुळं मग भाऊसाहेबांनी किती पद तयार केली आणि भाऊसाहेबांनी तर खरोखरच, पण भाऊसाहेबांचं एक मला अतिशय चांगलं वाटलं की योग्य माणसाची योग्य निवड, म्हणजे राजकारणी माणसाचं हे वैशिष्ट्य आहे, पण कलाकारी माणसाचं सुद्धा हे वैशिष्ट्य असावं, जेणेकरून आता या ठिकाणी त्यांनी भूतकरांसारखं जे व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी ह्या नाट्य संमेलनामध्ये नाट्य परिषदेमध्ये गेली चाळीस वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे योग्य ठिकाणी योग्य माणूस नेमायचा हे भाऊसाहेबांचं वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे ज्यांना त्यांनी मांडव दिला त्या ती व्यक्तीसुद्धा अगदी थोर आहे. म्हणजे त्यांचे अनुभव त्यांनी सांगितले. नव्याण्णव साली जे एकोणऐंशीवं साहित्य संमेलन झालं आणि आता जे शंभरावं साहित्य संमेलन होतं आहे, ते दोन्ही मांडव तेच घालतायत आणि त्यांनी अप्रतिम असं उभं केलेलं आहे. यात आश्चर्य असं आहे, भूतकारांनी जे अनुभव आहेत त्यांना नाट्यसंमेलनातले किंवा नाट्य परिषदेतले, ते आपल्या स्वतःशी बाळगून त्यांनी शंभर फोटो माजी अध्यक्षा म्हणजे आत्ताच्या अध्यक्षासकट सर्व अध्यक्षांचे फोटो लावले. म्हणजे हा पहिल्यांदा प्रयोग होता आणि त्यामुळं प्रेक्षकांना, येणाऱ्या मीडियाला सुद्धा एक वैभवपूर्ण असं हे नाट्यसंमेलन वाटणार आहे. दुसरं, स्टेजची अरेंजमेंट पाहिली. एक मोठं स्टेज आहे, खाली छोटं स्टेज आहे. म्हणजे विविधता त्यांनी प्रत्येक ठिकाणी ठेवलेली आहे. तसंच व्ही आय पी रूम ही सुद्धा वेगळी काढून कसं त्या पाहुण्यांना कमीत कमी चालता यावं आणि त्यात व्ही आय पी रूम पण जाता यावं, ती सोय व्यवस्था अतिशय चोख ठेवली. भाऊसाहेब नशिबाने भाऊसाहेबांना जागाही चांगली, योग्य आणि चांगली मिळालेली आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.